नमस्कार, मी राजश्री, राजश्री लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज स्टिच करत असताना घ्यावयाची काळजी, कशा पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिच केलं पाहिजे जेणेकरून आपली साडी जरी सिम्पल असेल तरी देखील आपल्या साडीचा लुक खूप चेंज होतो जर आपलं ब्लाऊज खूप छान असेल तर. तर हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझे ब्लाऊज मी माझ्या कशा पद्धतीने स्टिच करून घेते हे तुम्हाला मी तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका.
हा डिझायनर ब्लाऊज आहे. तर या डिझायनर ब्लाऊजला तुम्ही बघू शकता, हा असा पानगळा ठेवलेला आहे. जितका भाग मला ब्लाऊजसाठी यूज करता येईल तितका मी यूज केलेला आहे. खूप सुंदर आहे हा. अख्ख्या ह्या ब्लाऊजमुळे साडीला इतका छान लूक येतो, खूप म्हणजे खूप. तुम्ही त्याचं हे पण बघू शकता, नॉट्स पण मी लावलेत पाठीमागं, त्या पण बघा किती सुंदर आहेत. आणि हे तुम्हाला मी स्लीव्जवरच्या डिझाईन दाखवते, किती सुंदर आहे बघा डिझाईन. अशी ह्या डिझाईनमुळे इतका सुंदर लूक आला आहे साडीला. साडी जर कुठली तरी प्लेन वगैरे जर असेल आणि जर असं भरलेलं वर्क असलेलं जर ब्लाऊज असेल तर खूप म्हणजे खूप छान लूक येतो आपल्याला. साडी म्हणजे जास्त भरलेली नसेल आणि जर ब्लाऊज फक्त भरलेला असेल तर खूप म्हणजे काय विचारू नका, खूप सुंदर दिसतं. आता याच्यात कप्स पण लावले, प्रिन्स कटोरी आहे, नेकला पण मी अशी डिझाईन लावले. माझे ब्लाऊज सगळे प्रिन्स कटोरीचेच असतात, जास्त करून मी कटोरीचे वगैरे नाही शिवून घेत. अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. खूप सुंदर दिसतो अगदी साडीवरती. साडी अशी प्लेन आहे. साडी देखील तुम्हाला दाखवते मी कशी आहे बघा. ही साडी आहे त्या ब्लाऊजवरची. अशा पद्धतीने याचा पदर आहे आणि मी खोलून दाखवते बघा साडी. साडी अशी पीच कलरमध्ये साडी आहे ही, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. अगदी असं याला हे असे गोंडे वगैरे लावलेले आहेत, त्याच्यामुळे अगदी छान लूक आला आहे साडीला. अशा पद्धतीने खाली बॉर्डरला डिझाईन आहे, खूप सुंदर साडी आहे. आता हे सेकंड ब्लाऊज आहे. सेकंड ब्लाऊजचा डिझाईन बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये ही असे अशा पद्धतीने हा गळा ठेवला आहे, मटका गळा अशा टाईपचा ठेवलेला आहे. आणि याची साडी जरा भरलेली होती त्यामुळे ह्याचा ब्लाऊज प्लेन आहे. लटकन बघू शकता. ह्याचे स्लीव्ज छोटे ठेवलेत मी, छोटासाच काठ होता त्यामुळे तो काठच फक्त मी ह्याला लावला आहे, स्लीव्जला लावला आहे. हे फ्रंट साईज आहे, प्रिन्स कटोरीच आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेला आहे. पुढचा गळा असा प्लेन साधाच ठेवलेला आहे, सिंपल, बघू शकता तुम्ही.
खाली पण अशी बॉर्डर लावली बघा लेसची. आता थर्ड नंबरचा ब्लाऊज आहे, हा पैठणीवरचा ब्लाऊज आहे बघा माझा. पैठणी खूप छान भरलेली आहे. त्याच्यावरती असं सिम्पल असा ब्लाऊज शिवून घेतला आहे, स्टिच करून घेतला आहे मी. हे स्लीव्ज आहे ते एवढे छोटेसेच काट आहेत ते स्लीव्जला लावले, स्लीव्ज छोटेच ठेवलेत मी याचे. आणि हा डीप नेक गळा आहे. गळ्याला पण मी सुंदर अशी लेस लावले आणि खाली पण अशी थोडीशी लेस लावले. खूप सुंदर लुक येतो याला. आणि सिम्पल असा फ्रंटचा गळा आहे आणि अगदी छोटीशीच नॉट्स लावले अशा पद्धतीने. ह्याची देखील प्रिन्स कटोरीच आहे. हा अजून एक ब्लाऊज आहे बघा, अशा पद्धतीने याला लेस लावले आणि एक तुम्ही बघू शकता आणि ब्रॉच लावलेला आहे. छोटेसेच काट होते, त्याच्यात छोटेसे स्लीव्स ठेवलेत, मेगा स्लीव्ससारखे अशा पद्धतीनं. त्यानंतर इकडे एका साईडलाच ही लेस लावले, इकडे पदर असल्या कारणामुळे. आणि ह्याची पण प्रिन्स कटोरीच आहे आणि छोटीशीच नॉट्स लावले. अगदी सिम्पल ब्लाऊज आहे पण खूप छान लुक देतो. आता हा अजून एक ब्लाऊज आहे बघा, याचे ब्रॉच असे लावलेत मी अशी नेकला, हार्ट शेप साईजसारखा नेक ठेवला आहे. हा डीप नेक आहे हा. याचे लटकन बघा किती सुंदर आहे आणि ह्याची बाही पण किती सुंदर आहे बघा. पूर्ण ब्लाऊजला वर्क आहे अशा पद्धतीनं. हे पण प्रिन्स कटोरीच आहे. खूप सुंदर आणि सिंपल असा षटकोनी असा गळा ठेवलेला आहे पुढचा. त्यानंतरचा ब्लाऊज बघा, तर अशा पद्धतीने याला प्लेन असा ब्लाऊज होता तर त्याला अशी लेस लावले, मंदिर टाईप मंदिर सारखं डिझाईन केलेलं आहे. बॉटम नेक आहे आणि लेस ह्या लेसमुळे इतका सुंदर लुक आला ह्या ब्लाऊजला. साडी याची भरलेली आहे त्यामुळे याचं ब्लाऊज प्लेन आहे. फक्त ब्लाऊजला फक्त छोटीशी अशी लटकन लावले आणि लेस लावल्यामुळं खूप सुंदर लुक आला आहे. अगदी साडी नेसल्यानंतर ह्याला खूप छान असं दिसतं. आता हे समोरून बघू शकता, प्रिन्सेस कटोरीच आहे हा पण. आणि पुढचा गळा पण थोडासा सिम्पलच ठेवला आहे आणि स्लीव्ज थोडेसे मोठे ठेवलेत, 3/4 आहेत. आणि त्यानंतरचा ब्लाऊज बघा, तर अशा पद्धतीने मटका टाईपच हा गळा आहे, डीपनेकच आहे आणि छोटीशी हे होती बॉर्डर होती, त्या बॉर्डरचे स्लीव्ज ठेवलेत अशा पद्धतीनं. आणि असे सिम्पल असाच हा असा पंचकोनी गळा आहे बघा समोरचा, प्रिन्सेस कटोरीच आहे हा पण. खूप सुंदर आहे साडी पण याची खूप सुंदर आहे, पिंक कलरमध्ये साडी आहे याची. त्यानंतर हा ब्लाऊज बघा, हा पण ब्लाऊज खूप सुंदर आहे, सिम्पल आहे पण स्टिच करून घेताना खूप छान साडीवरती जे वर्क होतं किंवा साडीचा जो पॅटर्न होता तो त्याच्यात स्टिच केलेला आहे, त्यामुळे खूप सुंदर लुक आला आहे. डीप नेक आहे आणि स्लीव्ज पण खूप मेगा छोटे स्लीव्ज ठेवलेत.
अशा पद्धतीनं. आणि त्याला पॅटर्न, साडीचा पॅटर्न त्याला जोडल्यामुळं खूप सुंदर वाटतं ब्लाऊज हे. साडी अशी खूप म्हणजे प्लेन अशीच आहे, इतकं कसं भरलेलं वर्क वगैरे नाही, पण ब्लाऊजमुळे खूप म्हणजे खूप सुंदर लुक आला आहे. अशा पद्धतीने सिंपल गळा ठेवला आहे समोरचा. ह्याची देखील प्रिन्सेस कटोरीच आहे. Thanks for watching.